म्हणजे माझे सासरे, माझे बाबा. गंमत म्हणजे या चारी भावांमध्ये जितकं प्रेम आहे ना तितकंच पुढे जाण्याची जिद्द सुद्धा आहे आणि याच वृत्तीमुळे त्यांच्यामध्ये कोणत्याही पद्धतीची स्पर्धा नाहीये. गंमत बघा ना, आपण जेव्हा कशी हाताची मूठ आवळतो तेव्हा ताकद निर्माण होते, तशीच ही चारी भावंड या परिवाराची ताकद आहेत. आणि खरं तर माझ्या दोन जावा माझ्या जावा नाहीच आहेत, त्या माझ्या बहिणी आहेत, बहिणी. आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवूनच मी या घरातल्या लोकांची मनं जिंकण्याचा प्रयत्न करतेय. आणि मग काय, सावलीचे हे उत्तर ऐकून सगळेच मीडियावाले तिच्यासाठी जोरजोरात टाळ्या वाजवू लागतात. त्यामुळे तिचे तिघे दीर सारंग, अमृता, चक्क ऐश्वर्या सुद्धा आणि तिलोत्तमा सुद्धा सावलीच्या उत्तरावरती एका क्षणासाठी हळवे झालेले असतात. आणि आजचा भाग इथे संपतो. तर पुढील नऊ तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला मस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. थोड्या वेळाने आता ताराच्या गाण्याला सुरुवात होते. ती स्टेजवरती जाते आणि गाण्याची सुरुवात करणारच असते. पण सुरुवात कशी करायची ते काय ताराला कळत नसतं, कारण सावलीला तिकडून उठायचा चान्सच मिळत नसतो. त्यामुळे ही तारा गाणं गायचं नावच घेत नसते आणि प्रेक्षक सुद्धा चांगलेच ताटकळलेले असतात. तिलोत्तमा चिडते आणि बोलते, भैरवी प्लीज आता खूप झालं, तुझ्या ताराला गायला सांग. तेव्हा भैरवी हसते आणि होकार भरते आणि हळू सावलीला इशारा करते आणि बोलते, बाई अगो उठ ना. तेव्हा ही सावली जागेवरून उठणार सिक्रेट रूम कडे जाण्यासाठी. तेवढ्यातच अमृता तिला पाहते आणि बोलते, सावली बस, उठू नकोस, कार्यक्रमाला सुरुवात होती आणि तसंही तू आणि सारंग या कार्यक्रमाचे हिरो आणि हिरोईन आहात, त्यामुळे तुम्हा दोघांना जागेवरून उठून चालणारच नाही. त्यामुळे हा कार्यक्रम संपू दे, मग तुला जिकडे जायचंय, वॉशरूमला जायचंय तिकडे तू जाऊ शकतेस. त्यामुळे सावली पुन्हा जागेवरती बसते आणि हे सगळं ऐकून भैरवी आणि ताराची पूर्णपणे टरकलेली असते. या दोघीही मायलेकींचा चेहरा असा काही बघण्यासारखा झालेला असतो की काही सांगायलाच नको. तेव्हा आता या ताराचं भिंग फुटेल का, पुढे काय घडतं हे पाहणं रंजक ठरणार आहे. असेच अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा.